सगळेच आपण दिवाळीला घरी असतो, पण एक या समाजातला भाग आहे जो दिवाळीलाही बाहेर असतो, तो म्हणजे पोलीस. तर पोलिसांमध्ये पण अजून एक भाग आहे, महिला पोलीस. तर एक छोटी मुलगी आहे जिची आई पोलीस आहे आणि ती दिवाळीच्या दिवशीच नाईटला आहे. मग मुलगी घरीच आहे, आईची आठवण येते तिला खूप. ती मुलगी बोलते की आई आई आज आहे का दिवाळी, आई आज आहे का दिवाळी आणि त्यात तुझी रात्रपाळी. की आई आज आहे का दिवाळी आणि त्यात तुझी रात्रपाळी, मग कोण भरवेन ग मला गोड शंकरपाळी. की आई आज आहे का दिवाळी त्यात तुझी रात्रपाळी, मग कोण भरवेन ग मला गोड शंकरपाळी. आणि आजचा तरी घास तुझ्या हातचा हवा होता, आजचा तरी घास तुझ्या हातचा हवा होता, रात्रीला निवारा तुझ्या कुशीचा हवा होता. एकटीनेच मी पेटवली सुरसुरी, की आई मी एकटीनेच पेटवली सुरसुरी, हात भाजला ग माझा, डोळे ओले चिंब झाले, आई आई ओरडत घरात गेले, तुझ्या फोटोला बिलगले आणि दुःख विसरून गेले. आई मी आता रडणार नाही, आई मी आता रडणार नाही, दुधू पिण्याचा हट्ट धरणार नाही. की आई मी आता रडणार नाही, दुधू पिण्याचा हट्ट धरणार नाही, आणि रात्रभर तू जागशील ना म्हणून मीही झोपणार नाही.
वा वा रे वा.
रात्री मी गुपचूप बाबांच्या मोबाईलवरून तुला व्हिडिओ कॉल करेल. रात्री मी गुपचूप बाबांच्या मोबाईलवरून तुला व्हिडिओ कॉल करेल. एकदा तुला डोळे भरून बघेल ना म्हणजे माझंही पोट भरेल.
वा वा वा.
आई तुझी खूप अडचण आहे ना, माहिती आहे मला. खूप कर्ज आहे ना तुझ्या डोक्यावर, तेही माहिती आहे मला. आई ऐक ना, हे आई, ह्या दिवाळीला नवीन कपडे नको घेऊ मला, तुझी ती वर्दी आहे ना तीच घाल मला, म्हणजे एका पोलीस आईचं सगळं दुःख समजेल मला.